चांडोली बुद्रुक, तालुका आंबेगाव येथे मंगळवार दिनांक 11 रोजी रात्री बिबट्याने केलेल्या हल्ल्यात मेंढपाळ भानुदास बाळू ढेकळे यांच्या तब्बल 15 बकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेत ढेकळे यांचे अंदाजे 2 ते 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. मेंढपाळ भानुदास ढेकळे हे सायंकाळच्या सुमारास आपल्या बकऱ्या घेऊन परतत असताना तीन बिबट्यांनी अचानक त्यांच्या मेंढ्यांवर हल्ला चढवला. यात 14 बकऱ्या जागीच ठार झाल्या, तर एक बकरू ओढून नेण्यात आले. त्यांनी धाडसाने पाच बकऱ्यांना वाचवले. घटनेची माहिती मिळताच वनपाल सोनल भालेराव, वनरक्षक संपत तांदळे, वनसेवक जालिंदर काळे व किसन पोखरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या भागात बिबट्याचे वाढते प्रमाण पाहता नागरिक चिंतेत आहेत. कीर्तनावरून परतणाऱ्या काही ग्रामस्थांनीही बिबट्याला प्रत्यक्ष पाहिल्याचे सांगितले. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप थोरात व शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात यांनी केली आहे.